भगवान शंकरांनी स्वतःला राहण्यासाठी एक घर निर्माण केलं. त्या घराच्या वास्तुशांतीसाठी रावणाला बोलवलं. रावणाने घराची वास्तुशांती अत्यंत योग्य पद्धतीने पार पाडली. वेगवेगळ्या मंत्रांनी, विविध यज्ञद्वारा त्या मंत्रांनी घराची वास्तुशांती केली. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि भगवान शंकर प्रसन्न होऊन रावणाला म्हणू लागले, रावणा, माझ्या घराची वास्तुशांती तू अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडलीस, मी तुझ्यावर प्रसन्न झालो, तुला काय पाहिजे ते माग. त्यावेळेस रावण म्हणतो, बाबा तुम्ही ज्या घराची वास्तुशांती केलेली आहे ते घरच मला देऊन टाका. एवढं म्हणल्यावर भगवान शंकरांनी एकाही सेकंदाचा विचार केला नाही, रावणाला ती सोन्याचं घर देऊन टाकलं. रावणाला जे घर भगवान शंकराने दान केलं ती म्हणजे लंका. ही सोन्याची लंका भगवान शंकराने रावणाला एकाही सेकंदाचा विचार न करता देऊन टाकली. म्हणजे भगवान शंकर एवढे भोळे आहेत, भक्तावर एवढ्या लवकर प्रसन्न होतात. फक्त भक्ताचा भाव निस्सीम पाहिजे, भगवंतावर भक्ताची अत्यंत प्रेममय भक्ती पाहिजे आणि भगवान शंकरावर जो अत्यंत प्रेमाने, भावने, आदराने भक्ती करतो, भगवान शंकर त्याच्यावर लवकर प्रसन्न होतात. मित्रांनो, यावर्षी शिवरात्र कधी आहे आणि या शिवरात्रीला कोणत्या पद्धतीने पूजा केल्यावर भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतील, आणि यावर्षी खास म्हणजे यावर्षी शिवरात्रीचा जो काळ आहे, या काळामध्ये जो शिवरात्रीची एका मंत्राने पूजा करील भगवान शंकराची, भगवान शंकर त्याच्या जीवनातल्या आरोग्याच्या, त्याच्या जीवनातल्या दारिद्र्याच्या, त्याच्या जीवनातल्या दुःखाच्या सर्व समस्या एका सेकंदात दूर करून टाकतील. फक्त त्या मुहूर्तावर भगवान शंकराची आपण पूजा करायची. यावर्षी शिवरात्र कधी आहे, शिवरात्रीचा मुहूर्त काय, कोणत्या पद्धतीने पूजा करावी, कोणत्या मंत्राने पूजा करावी, ही सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथवाच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, यावर्षी शिवरात्र दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवारी आहे. या वर्षीचा शिवरात्रीचा महान पर्वकाळ आपल्या सर्वांसाठी अत्यंत फलदायी आहे. भगवान शंकराची एक मंत्राने पूजा करायची, तो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, भगवान शंकर हे अत्यंत भोळं दैवत आहे. आपल्या घरातल्या ज्या आरोग्याच्या समस्या आहेत, आपल्या घरातल्या ज्या पैशाच्या समस्या आहेत, आपल्या घरातल्या ज्या अडचणी आहेत, त्या अडचणीवर मात करण्याकरिता, आपल्या घरातल्या सर्व दुःखांना वाट देण्याकरिता मी एक मंत्र तुम्हाला सांगणार आहे. या मंत्राने शिवरात्रीच्या या महान पर्वकाळात पूजा करायची. पहिली गोष्ट, शिवरात्र आठ मार्चला आहे आणि शिवरात्रीची आपण पूजा संध्याकाळी शक्यतो करतो. तर संध्याकाळची जी शिवरात्रीची पूजा आहे ती कधी करायची मी तुम्हाला त्याची वेळ सांगतो. मी जो तुम्हाला मंत्र सांगणार आहे या मंत्राची पूजासुद्धा त्याच वेळेत करायची आहे.
आठ मार्चला संध्याकाळी साडेनऊ वाजल्यापासून साडेबारापर्यंत, रात्री साडेनऊ वाजल्यापासून शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजल्यापासून रात्री साडेबारापर्यंत हा शिवरात्रीचा महान पर्वकाळ आहे. या शिवरात्रीच्या महान पर्वकाळावरती आपण सर्वांनी भगवान शंकराची पूजा करायची आहे. विशेषतः महिलांनी खात्री घ्यावी की साडेबाराच्या नंतर भगवान शंकराची पूजा करू नका. साडेबारापर्यंत शिवरात्रीचा हा महान पर्वकाळ आहे. तर साडेबारापर्यंत पूजा करायची जरी फिक्स झालं तरी कोणता मंत्र आहे की त्या मंत्राने भगवान शंकर यावर्षी आपल्या जीवनातल्या सर्व सुख समस्या, सर्व दुःखांना वाट करून देतील. तर मित्रांनो, बघूया आपण तो मंत्र कोणता. तर तो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. त्या मंत्राचं नाव आहे महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकं यजामही सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधना मृत्योर्मोक्षीयमामृताम. ओम त्र्यंबकं यजामही सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधना मृत्योर्मोक्षीयमामृताम. ह्या मंत्राच्या माध्यमातून आपल्याला पूजा करायची. कशा पद्धतीने करायची? एक तांब्या घ्यायचा, त्या तांब्यामध्ये बेलपत्र टाकायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे पाणी टाकून त्या मंत्रा मंत्राहुतीने ते पाणी भगवान शंकराच्या पिंडीवर ठेवायचं. भगवान शंकराच्या पिंडीवर टाकत असताना हा मंत्र म्हणायचा आणि हा मंत्र शक्यतो साडेनऊ वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजल्यापासून साडेबारापर्यंत म्हणायचा आहे. या मंत्राची शक्ती इतकी प्रफुल्ल आपल्याला करून टाकेल. या मंत्राच्या शक्तीच्या माध्यमातून आपल्या भगवान शंकर प्रसन्न होतील आणि आपल्या घरातल्या सर्व दुःखांना वाट मिळेल. आपल्या घरातल्या दारिद्र्याच्या, आरोग्याच्या सर्व समस्या मिटून जातील आणि आपलं घर सुखी समाधानी जीवन जगू लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण.